नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील आताची महत्त्वाची बातमी, मातोश्रीवर इन्कमिंग सुरूच, उद्धव ठाकरेंचा जलवा राज्यात कायम. उद्धव ठाकरे यांनी दिलाय भाजपाला बडा झटका. मराठवाड्यातून महत्त्वाची बातमी. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. तर मित्रांनो, मराठवाड्यातून हिंगोली जिल्ह्यातून महत्त्वाची बातमी येत आहे की भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि शेतकऱ्यांचे नेते दिनकरराव देशमुख आपल्या सभापती नेत्यांसोबत तसेच आपल्या हजारो कार्यकर्त्यांसोबत अंबादास दानवे महाराष्ट्राचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेना ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केला आहे. त्यामुळे शिंदे गटाने हिंगोलीमधून दिलेला उमेदवार हा निश्चितच पडणार अशी महत्त्वाची सूत्रांची माहिती आहे. शिंदे गटाने तिथे बाहेरील उमेदवार दिल्यामुळे भाजपामध्ये अनेक ठिकाणी नाराजी पसरली होती. त्यातच आता भाजपाला खिंडार पाडत भाजपाचे हजारो कार्यकर्ते आणि महत्त्वाचे सभापती, नगरसेवक तसेच सरपंच आणि किसान प्रदेशचे उपाध्यक्ष भाजपाचे नेते यांना ठाकरेंनी गळाला लावलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या चार जूनला हिंगोली जिल्ह्यातून ठाकरेंचे शिलेदार जिंकतील असा विश्वास दानवे यांनी व्यक्त केला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हिंगोली जिल्ह्यातून कोणाचा शिलेदार दिल्लीत जाईल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.